एकटीचं चाललेलं आहे आपलं. काय चाललेलं आहे? हा बिटू दे बोल, जॉनी जॉनी. हा बोल बोल बोल, एकदा एकदा बोल. Johnny Johnny yes papa eating sugar. कपडे नाही काढू बाबा. थंडीचा फॅन लावून ठेवलेला आहे. की थंडी आहे. बाहेर वातावरण तुम्हाला दाखवतो. ऊन अजिबातच नाही आहे, थंडागार वारा चाललेला आहे.
मम्मी.
हा बेटा.
मम्मी.
थुंकू दे. बापरे, किती बदमाश आहे. हाय कर.
Hi.
Good morning.
Good morning.
Have a nice day.
Have a nice day.
हा कुठला कलर आहे?
तांदळा.
Blue colour. Blue colour. बे, हे काय नाटक करतेस? बस चला. 2-3 दिवस झाले जरा बिट्टूला पण बरं नव्हतं. आणि तुम्हाला सांगायचंच राहिलं की माझा मोबाईल खराब झाला होता. त्या दिवशी टाकला नाही, दुसऱ्या दिवशी टाकला. तर माझा मोबाईल जो आहे तो खराब झाला होता. मग मी नंतर त्या दिवशी दुरुस्त केला नाही 1 तारखेला, 2 तारखेला संध्याकाळी नेला आणि मग एका तासात वापस आणला. असा दुरुस्ती झाला. मग त्या दिवशी मी कॅमेरा वगैरे काही बघितला नाही, शूट पण केला नाही, काहीच नाही. मग तिसऱ्या दिवशी संध्याकाळी मी व्हिडिओ काढायला लागली. त्यानंतर म्हणजे दुरुस्ती केल्यानंतर दुरुस्ती करून आणला आदल्या दिवशी आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ काढत होते. त्या दिवशी त्याला इन्स्टावर व्हिडिओ काढत होते, दिसला नाही. म्हणजे फ्रंट कॅमेरा आहे जो दिसतच नव्हता. मला असं वाटलं की इन्स्टावरती प्रॉब्लेम झाला असेल. तर मग नंतर मी तसंच ठेवलं. मग सकाळी पण परत परत डाउनलोड केलं, अपडेट केलं इन्स्टा. त्यावेळेस पण तोच प्रॉब्लेम दाखवत होता. मग नंतर मी काय केलं, म्हटलं चल आज ब्लॉग काढते. तर जसं मी ब्लॉगिंग करायला गेली आणि कॅमेराचं बघितलं तर कॅमेरा जो आहे तो फ्रंट कॅमेरा दाखवत नव्हता, बॅकच दाखवत होता. मग मला समजलं की जो प्रॉब्लेम झाला आहे तो आमच्या कॅमेरामध्ये झालेला आहे, मोबाईलमध्ये. तर मग परत पाठवला त्याच वेळेस रिपेरिंगला. मग त्यांनी परत एका तासाने दिला. मग काल परवा आणि काल पण व्हिडिओ काढला नाही, आज ब्लॉग काढते. म्हणजे 1 तारखेपासूनचा ब्लॉगच नाही आहे, आज आहे 6 तारीख डायरेक्ट. बुशीचे बाबू 6 तारखेला ब्लॉग काढते. आता मी उठली, आंघोळ केली आहे, बस तयारीच करते होती. तर म्हटलं जरा बिट्टूसोबत जरा थोडा वेळ टाइमपास करते, मुलांना पण बरं वाटतं होतं. तिला आम्ही 2-3 दिवस जरा डॉक्टरकडे घेऊन गेलो. अचानक ताप आले आणि सर्दी, तर तिला वफारे वगैरे द्यायला आता पण न्यायचं होतं, पण तिचे पप्पा जे आहेत ते गेलेत. तर म्हटलं मी संध्याकाळी घेऊन जाईल. आणि मला पण सर्दी झाली आहे भयंकर अशी की भयंकर एवढी की बोलता सुद्धा येत नाही आहे. बोलायला पण गेलं की सर्दीमध्ये येते आवाज ब्रेक.
लाडू खाते.
लाडू खाते? नाही, मी नाही लाडू खात. मी खाल्ला पण लाडू. तू खाते का? फेसवॉश मी बऱ्याच वेळचं केलेलं होतं. मस्ती झाल्यानंतर बिट्टूसोबतची मी लगेच माझं सिरम घेतलं आणि माझा जो स्किन केअर रुटीन आहे डेचा ते करत आहे. तर काल रात्री आमच्या जाऊबाईची जी आहे ती नाईट ड्युटी होती. तर ड्युटीवरून आल्यानंतर ते बिट्टूसोबत काही ना काही लहान मुलांसारखं करतच राहतात, जेणेकरून ती पण खुश होते आणि त्या पण खुश होतात. तिच्यासोबत नेहमी खेळतात. ती जशी म्हणते मम्मी असं करूया तर ती तशाच करतात. आणि मी टोपी घातली आहे कारण की वातावरण खूप खराब होतं मग. <clears throat> माझं डोकं खास पकडलेलं, मग मी टोपी घातली. हे लहान बाळ आणि हे तिच्यापेक्षा लहान बाळ. जेव्हा आम्ही बाजारात गेलो त्यावेळेस आम्ही मस्त हिरवे हिरवे अशी लौकी आणली होती. तर मी इथेच आहे तर लौकीचा हलवा ना, सॉरी <laughs> लौकीचा हलवाच बनवत आहे. जी लौकी आहे ती खिसून घेत आहे खिसणीच्या माध्यमातून आणि आमच्या जाऊ आहेत ते इथे पीठ मळवत आहेत, ते भाकरीचं पीठ मळवत आहेत. आज भाकर, लौकीचा हलवा आणि भाजी कसली तरी आहे जी मी तुम्हाला आता सांगते. लौकीचा हलवा, लौकी किसून घेतली आहे, मस्त तूप टाकलं आहे, तुपामध्ये फ्राय करते आहे. इथे टाकले उडदाची डाळ कुकरमध्ये, छोटा कुकर लावला आहे. हे मळवलं आहे आमच्या जाऊबाईनी. ज्वारी बाजरी मिक्स सर्व आहे ते पीठ. भाकरी बनणार आहेत आज. मेरे हिस्से के भाकरी कर लिया मैंने और मैं खा रही हूँ. हे भाकरीचं पीठ जे आहे ते मी पाट्यावरच लाटून घेत आहे, कारण की जे पीठ आहे ना हे मिक्स डाळांचं आहे आणि ज्वारीचं आहे, त्याच्यामध्ये मका वगैरे पण आहे, त्यामुळे ते पाट्यावर पण इझिली लाटलं येतं आहे. आणि ते चपातीसारखीच केली आहे मी, एकदम पातळ. किचनमध्ये असलं की फारसं लक्ष नाही राहत. मग जेवणं झालं माझं आणि मी माझ्या लक्षात आलं की अरे मी तर मशीन लावलीच नाही, तर फटकन आली आणि वॉशिंग मशीनमध्ये कपडे टाकले आणि मशीन जी आहे ती लावून घेतली. क्या चालू है रे? तर चला 4:30 वाजलेत, आता माझी जिमची जायची तयारी करते. तर माझी इच्छा नाही. जास्त कपडे झाले ना, मशीनचं नाटक चालू आहे माझं. बाय बेबी. शी आंख मार रही क्या मुझे? जिम करून आल्यानंतर इथे मला खूप कणकण होतं, असं सर्दी पण होत होती, माझा गळा पण दुखत होता आणि पूर्ण नाकातून एकदम सर्दी होत होती. त्यानंतर मी इथे खिचडीची तयारी करत आहे. मग इथे जाऊ विचारत आहे, मी म्हटलं मी जेवण करत नाही, जी भाकर आहे सकाळची तेच खाणार, असं करत तुम्ही ना खिचडी करून घ्या. त्यानंतर जाऊ म्हणतात मी खिचडी करू, तर मी म्हटलं ठीक आहे, मी ते करून घेते पटकन. मग इथे मी खिचडी बनवून घेतली. खिचडी झाली आणि मी आली डॉक्टरकडे. दवाखान्यामध्ये एवढी गर्दी होती, तर मी याच टायमिंगला येत असते 9:30 वाजता. आली तर लवकर नंबर लागतो. आज तर खूप गर्दी होती, आज नंबर लागायचे काही चान्सेस नव्हते. खूप वेळ तिथे 1-1.5 तास बोर झाले. लेट जात असते, मला असं वाटते लेट गेले की लवकर नंबर लागतो. नेहमी माझा लवकरच नंबर लागतो, यावेळेस पण माझा पूर्ण पचका झाला.
तिथे मी 1.5 तास बसले आणि माझ्या नाकातून इतकी धार, मला कसं तरी होत होतं तिथे, विचारू नका.
जेवणातली मुलगी दूध.
माझ्या मम्मीला ओलवते पप्पा, माझ्या मम्मीला ओलवते. ये <laughs> बस बस.
हो हो हो.
बस बस. घ्यायची औषध. आता बिट्टू दाखवणार औषध कशी घ्यायची. औषध घ्या. आहा नाही, आहा असं नाही, पटकन पटकन म्हणणार. ए बचाओ मुझे, कुछ बचाओ बचाओ कुछ नहीं. मुलं कशी आहेत, लाडा लाडाने तर औषध अजिबात घेतच नाहीत. ही पण मला अशीच त्रास देत होती. खूप वेळ झाला, 20 एक मिनटं झाले तरी मग मी शेवटी तिच्या हात आणि पाय पकडले आणि जबरदस्तीने तिला औषध दिली <laughs> आणि ती मी घेतली बिचारीनी. आता फिनिश फिनिश.
लगेच कोणाचं आहे बघू.
संपी. Good girl.
यो, झोप.
बुद्धिबाई.
झोप पकडली आता.
हगीजला पण झोपू घातलं का?
ते झोप आता.
हगीज झोपत नाही.
झोप आता.
गुड नाईट कर, गुड नाईट.
चल झोप आता.
बोल good night, sweet dreams, take care.
घाम.
औषध घेतल्यानंतर मी गेली झोपायला, पण झोपल्यानंतर ना मला एकदम एवढा खोकला लागला, घाटी नुसता खर खर करत होती, म्हणजे माझा श्वास एकदम वर जात होता. मग माझ्या मावशीने मला एक काढा सांगितलेला होता. मला आधी पण असंच व्हायचं, पण आज खूप जरा जास्त झालं होतं. तर मावशीने मला काढा सांगितला होता, तोच मी ते काढा काढत आहे, आलं ठेचत आहे, त्याच्यात गूळ टाकत आहे आणि लवंग मिरे जे आहेत ते पण त्याच्यामध्ये टाकत आहे, असं सांगितलेलं होतं. आणि म्हणे नंतर अंगावर घेऊन झोपून राहा, तर मी ते तेच करते. रात्रीचे 12 वाजून गेलेत आणि हो, मी त्याच्यामध्ये हळद पण टाकली होती. तर इथे मी त्याला मस्त खतखत शिजू दिलं. त्याचं जो होतं 1 कपचा अर्धा कप होऊ दिला. बघू शकताय तुम्ही आता रात्रीचे किती वाजून गेले आहेत. तेवढ्या वाजता मी हे काढा घेत आहे. तर इथे खोकलून खोकलून माझा चेहरा तुम्ही बघू शकताय कसा झाला आहे, पूर्ण असं थकल्यासारखं आहे. तर काढा घेतल्यानंतर मी जाऊन झोपली. त्यानंतर मला अजिबातच झोप नाही. काढा घेतल्यानंतरही तीच अवस्था होती. तर रात्र अख्खी रात्र मी बसून आणि खोकलत खोकलत काढली.